सोबत शासनाच्या वेगवेगळ्या योजना देखील त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. यामध्ये तिसरं आपलं जे स्तंभ आहे, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हिरवेगार गाव आपल्याला करायचं, चांगलं करावं लागतं. जी गावं ही कामं नीट करतात त्या गावांना कधीच.
कारण की सर काल एक मिनिट ऐका सर माझं.
टिपाले बिफरे उकाडा कोणाचा आहे तिथं?
आणि फरशा उकाड्या
ते काय माहित नाही मला, पण एका मुलाला कालच, नाही नाही वैयक्तिक आहे.
सार्वजनिक आहे का कोण वैयक्तिक टाकेले?
एका मुलाला काल जास्त काहीतरी चार वाजता इन्फेक्शन झालं,
वैयक्तिक.
नाही, त्याचे नोटीस काढतो मी, त्यांना लेखी स्वरूपात नोटीस काढतो
पूर्ण त्याला हे झालं. नाही ना, मी बरे दोन पत्र झाले ना सर तुम्हाला.
बरं काय
अगोदर.
तुम्ही असं करता, नंतर इकडे येऊन पाहत नाही तुम्ही.
आजूबाजूला हे आहे ना तिथं व्यवस्थितच नाही स्वच्छता. साप पण निघला एवढा मोठा त्याच्या इथे.
हा मग कारण की तीस तीस सर मुलं या लागलेत अंगणवाडीत.
मी आमच्याकडे तर लोक तयारच नाही लेकरं पाठवायचे.
एवढं हे करणं का हे आहे का? हे पहा, पालकांना सह्या पण केल्या सर.
काय हरकत नाही, त्यांना नोटीस काढतो मी. नोटीस काढून ते उचलून घ्यायला लावतो.
पालकांना सह्या घ्या, खूप चांगला लावला आपल्या अंगणवाडीत.
नाही उचलला तर आम्ही ट्रॅक्टरमध्ये उचलून घेऊन जातो.
हो ना, ते पहा तुम्ही परिसर एक माणूस
त्या अगोदर सूचना देऊ की बाबा
आता
सही घ्या, सही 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 केलेली आहे, फक्त
तुमचा आहे, तुम्ही घेऊन जा. नाही न्यायला लागले तर ट्रॅक्टरमध्ये टाकून उचलून घेऊन जाऊ.
सही घ्या, सही.
सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री महोदयाचे भाषण आणि सर्वांनी केलेले भाषण हे आज आपल्या ग्रामपंचायतीमार्फत टी व्ही लावून सर्वांना दाखवण्यात आलेले आहे. आजपासून अभियान हे आपलं सुरू झालेलं आहे. हे अभियान आज सतरा नऊ ते एकतीस डिसेंबरपर्यंत हे अभियान चालणार आहे. या अभियानामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी, सर्व पक्षाचे बचत गटाचे प्रतिनिधी, आबेदचे प्रतिनिधी, आशा स्वयंसेविका, तसेच अंगणवाडी सेविका यांचा सर्व पत्रकार बांधव सर्व यांचा सर्वांचा या अभियानामध्ये सहकार्य असणार आहे. आणि या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला हे अभियान समृद्ध मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपल्याला हे राबवायचं आहे. धन्यवाद.